पुणे तिथे काय उणे असं म्हणतात. पण हे झालं शिक्षण आणि राजकारण, संस्कृती यांच्या बाबतीत. आता अजून एक गोष्ट यामध्ये जोडायला हरकत नाही, ती म्हणजे गुन्हेगारी. पुणे शहर गुन्हेगारी आणि गुन्हेगार यांनाही उण न करता अधिकच करताना जास्त दिसून येतंय. गेल्या काही वर्षात पुणे शहरात गुन्हेगारी वाढली. या गुन्हेगारी बरोबरच संपूर्ण महाराष्ट्रात कुठेही गुन्हा झाला तरी या गुन्हेगारांचं हक्काचं ठिकाण म्हणजे पुणे. पण असं का झालं? पुणे हे गुन्हेगारांना पोषक का ठरतंय? पुण्याच्या हवेत या गुन्हेगारांना अट्रॅक्ट करायचा कोणता पॉइंट आहे? पुण्याची ओळख पूर्वी सांस्कृतिक शहर म्हणून होती, ती आता गुन्हेगारीचं शहर आणि गुन्हेगारांचा लपण्याचा अड्डा म्हणून झाली आहे का? आणि झाली असली तरी ती का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड सारखा मुख्य संशयित सापडला तो पुण्यामध्ये. इतर मुख्य आरोपींमधील तीन आरोपी सापडले पुण्यात. इतकंच नाही तर याआधीही बाबा सिद्दीकी यांची हत्या झाली तेव्हाही या पुण्याचा संबंध आलाच होता. हे फक्त आताच का? तर नाही, याआधीही महाराष्ट्रात गँग वॉर झाली, पण मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार सापडले ते बहुतेक करून पुण्यातच. यामागची कारणं काय? राज्यातील विविध ठिकाणांसह देशभरातील विविध गुन्ह्यांशी निगडीत आरोपी दडण्यासाठी पुणेच निवडत असल्याचं मागील काही कालावधीतील काही घटनांवरून दिसून येतंय. मात्र पुण्याचीच निवड का? सविस्तर बघूया. गुन्हेगारांच्या डोक्यालिटीचा विचार करायचा झाला तर शहरात सातत्यानं वाढत असलेली लोकसंख्या, शहराचा झालेला विस्तार, बड्या व्यक्तींची कायम ये जा असल्यानं ज्यांच्याकडून मिळणारा आश्रय, याशिवाय सर्व ठिकाणांहून माणसं वास्तव्यास आलेली असल्यानं ओळख न पटण्याची जास्त शक्यता, शिवाय शहराच्या बाहेर पडण्यासाठी उपलब्ध असणारे अनेक मार्ग आणि इतर शहरांशी असलेला कनेक्ट लपण्यासाठी सोयीची ठिकाणं असणारं हे ठिकाण, संपर्काच्या दृष्टीनेही सहज असं शहर. ही वैशिष्ट्य जर कुठे आढळून येत असतील तर ती पुण्यातच. राज्यभर गाजत असलेलं बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात देखील पुण्याचा संबंध येतोय. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध सुरू असताना पोलिसांकडून बालेवाडी परिसरातून दोघांना अटक करण्यात आली. तर यापूर्वी फरार असलेला वाल्मिक कराड हा एकतीस डिसेंबरला सीआयडी मुख्यालयात हजर होत सरेंडर झाला. पुणे, मुंबईसह देशभरातील प्रमुख शहरात बॉम्बस्फोट घडवण्याच्या तयारीत असलेल्या दहशतवाद्यांना एन I A आणि राज्य दहशतवाद विरोधी पथकानं दोन हजार तेवीस मध्ये कोंढव्यातून अटक केली होती. ते दहशतवादी देखील अनेक दिवसांपासून पुण्यातच होते. बेकायदेशीररित्या थेऊर परिसरात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकाला लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली होती. गेल्या अनेक वर्षांपासून ते इथे राहत असल्याचं निष्पन्न झालं होतं. यानंतर सिद्धू Moosewala हत्या प्रकरणातही लॉरेन्स बिश्नोई गँगचा संबंध होता आणि या प्रकरणातील मुख्य आरोपी संतोष जाधव आणि त्याला मदत करणारा सौरभ महाकाळ उर्फ सिद्धेश कांबळे हे पुण्याचे होते. त्यामुळे या घटनेत सुद्धा पुणे कनेक्शन समोर आलं.
अतिक अहमदचा मुलगा असद याचा एन्काउंटर झाला. याची सुरुवात उमेश पालच्या हत्येनं झाली. पालच्या हत्येनंतर असद फरार झाला होता. तो चोवीस फेब्रुवारी पासून फरार होता. मीडिया रिपोर्टनुसार असदला लपवण्यासाठी अतिक अहमदनं दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीशी संपर्क साधला होता. अतिकनं त्याच्या मुलाला लपवण्यासाठी अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमची मदत घेतली होती. साबरमती तुरुंगात बसून अतिक अहमदनं असदसाठी तयारी केली होती. उमेश पालची हत्या केल्यानंतर असद आणि गुलाम प्रयागराजहून कानपूर आणि नंतर मेरठ मार्गे नोएडाला पोहोचले. काही दिवस नोएडामध्ये राहिल्यानंतर दोन्ही गुन्हेगार राजधानी दिल्लीला गेले. तिथे एका बड्या नेत्याकडे त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यानंतर बरेली कारागृहातून अशरफच्या सूचनेनंतर असद महाराष्ट्रातील नाशिक आणि नंतर पुणे येथे पोहोचला आणि काही दिवस पुण्यातच राहिला आणि मग पुढे दिल्ली, झाशी असा प्रवास केल्यानंतर त्याचा एन्काउंटर झाला. पण इथेही पुणे हे आलंच. आता यावरून हे सिद्ध होतं की देशभरातील गुन्हेगारांना पुणे हे त्यांच्यासाठी आश्रयस्थान वाटतं. पण याची कारण काय? तर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे रॅपिड अर्बनायझेशन आणि वाढती लोकसंख्या. पुण्यात मोठ्या प्रमाणावर होणारं शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या हे गुन्हेगारांना सहज लपण्यासाठी मदत करते. शहराच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर वस्त्या, फ्लॅट्स आणि नव्या बांधकामांमुळे ओळख पटवणं कठीण होतं. शहराच्या बाहेरील उपनगरीय भागांमध्ये गुन्हेगार लपून बसू शकतात. उदाहरणार्थ लोणी काळभोर, उंड्री, भोसरी आणि हिंजवडी सारख्या भागांमध्ये लपण्याची सुविधा अधिक उपलब्ध आहे. यामुळे सहसा पोलीस हे गुन्हेगारांना शोधू शकत नाहीत किंवा जरी शोधलं तरी त्यांना वेळ लागतो. यामुळे गुन्हेगारांना पुढची कृती ठरवायला वेळ मिळतो आणि परिणामी गुन्हेगारीमध्ये वाढ होते. दुसरं कारण म्हणजे आर्थिक आणि औद्योगिक वाढ. एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतर पुण्यात I T park, manufacturing hubs आणि औद्योगिक क्षेत्रांचा विकास झाला. यामुळे गुन्हेगारी नेटवर्कला फायनान्शियल ऍक्टिव्हिटीज मध्ये सामावून घेण्याचा मार्ग खुला झाला. जमिनींच्या वाढत्या किमतींमुळे भूखंड खरेदी विक्रीमध्ये फसवणूक, खंडणी आणि जमिनीवर कब्जा करण्यासारख्या बेकायदेशीर कामांना चालना मिळाली आणि याचमुळे गुन्हेगारी वाढली. बांधकाम व्यवसायात गुंतवणूक करून किंवा या व्यवसायावर दबाव टाकून गुन्हेगारांनी त्यांचं स्थान निर्माण केलं. शैक्षणिक आणि औद्योगिक केंद्र म्हणून पुण्याचं स्थान मोठं आहे. म्हणूनच अनेक विद्यार्थी पुण्यात शिकायला येतात. पुणे हे एक प्रमुख शैक्षणिक हब आहे, जिथे देशभरातून विद्यार्थी येतात. त्यामुळे विविध भागातून आलेल्या लोकांमुळे इथे मोठ्या प्रमाणावर विविधता निर्माण होते. विद्यार्थ्यांची गर्दी आणि त्यांच्यातील माहितीच्या कमतरतेचा वापर गुन्हेगार ओळख लपवण्यासाठी करतात. औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक परप्रांतीय कामगारांमुळे गुन्हेगारांसाठी शहरात मिसळून जाणं सोपं होतं. पुण्यात सामाजिक आणि सांस्कृतिक विविधता आहे. पुण्यात अनेक समाज, प्रांत आणि भाषिक गटांचं वास्तव्य असल्यामुळे गुन्हेगारांना लोकांमध्ये मिसळून जाण्याचा फायदा होतो. ही सांस्कृतिक विविधता पोलिसांसाठी तपासाच्या दृष्टीनं अडचणी निर्माण करते, कारण परप्रांतीय लोकांची माहिती मिळवणं वेळखाऊ प्रक्रिया असते आणि यामुळे गुन्हेगारांना लपून बसायला तेवढाच वेळ मिळतो.
किंबहुना यामुळे गुन्हेगार पळूनही जाऊ शकतात. सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे वाहतूक व दळणवळणाची सोय. पुण्यातून इतर प्रमुख शहरांशी जसं मुंबई, सोलापूर, नागपूर, गोवा, हैदराबाद इत्यादी चांगले ट्रान्सपोर्ट नेटवर्क उपलब्ध आहे. त्यामुळे गुन्हेगारांना स्थलांतर करणं सोपं होतं. विमानतळ, रेल्वे स्टेशन आणि नॅशनल हायवे यांच्या जवळपास असलेले भाग गुन्हेगारांना लपण्यासाठी योग्य बनतात. अनेकदा गुन्हेगार लपण्यासाठी इथे काही दिवस थांबून त्यानंतर इतर ठिकाणी पोबारा करतात. पुण्यात राजकीय दबावाखाली गुन्हेगारांना अनेकदा संरक्षण मिळतं. स्थानिक राजकीय नेते किंवा व्यावसायिक लोक गुन्हेगारांना मदत करतात. अशा नेत्यांना उपयोग खंडणी, जमिनीचे वाद किंवा त्यांच्या राजकीय फायद्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ आंदेकर टोळीनं राजकारणात प्रवेश करून त्यांच्या गुन्हेगारी नेटवर्कला ऑफिशियल स्वरूप देऊन पुण्यात त्यांचा वेगळाच दरारा निर्माण केला. अजून एक याचं कारण समोर येतं ते म्हणजे पुण्यातील जलद वाढत्या लोकसंख्येमुळे पोलीस यंत्रणेवर दबाव वाढतो. पोलिसांची कर्मचाऱ्यांची संख्या आणि गुन्ह्यांची संख्या यामध्ये मोठी तफावत आहे, ज्यामुळे प्रत्येक गुन्ह्याचा तपास करणं शक्य होत नाही. काही वेळा आर्थिक गुन्हे, लहान लबाडी किंवा फसवणुकीवर जास्त लक्ष दिलं जातं, ज्यामुळे मोठ्या गुन्हेगारी टोळ्या त्यांच्या ऍक्टिव्हिटीजसाठी मोकळ्या राहतात आणि पुणे पोलिसांच्या नाकाखालून त्या सरकू शकतात. पुण्यात अनेक ठिकाणी गुन्हेगारी टोळ्या ऍक्टिव्ह आहेत, ज्या छोट्या गुन्हेगारांना आश्रय देतात. या टोळ्या त्यांचा प्रभाव वाढवण्यासाठी बाहेरील गुन्हेगारांना मदत करतात. आंदेकर टोळी, मराठा मंडळ टोळी आणि इतर टोळ्यांच्या ऍक्टिव्हिटीजमुळे शहरातील गुन्हेगारीचं जाळं मजबूत झालंय. या टोळ्यांचं आपापसात काही ना काहीतरी साटलोट असतं. I T क्षेत्र आणि बांधकाम उद्योगामुळे मोठ्या प्रमाणावर काळा पैसा गुंतवणं किंवा लपवणं गुन्हेगारांना शक्य आहे. गुन्हेगार बोगस कंपन्या, फेक अकाउंट्स आणि व्यवसायांद्वारे त्यांचे पैसे गुंतवतात. यासाठी पुणे हे गुन्हेगारांसाठी आदर्श स्थान बनले. पुणे शहराचं भौगोलिक, आर्थिक आणि सांस्कृतिक महत्व यामुळे अनेक गुन्हेगारांना हे एक सुरक्षित आश्रयस्थान वाटतं. स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी एकत्र येऊन या समस्येला रोखण्यासाठी आवश्यकता आहे. पुणे हे याआधी शिक्षणाचं आणि संस्कृतीचं माहेरघर होतं, पण आता पुणे हे गुन्हेगारीचं माहेरघर आहे की काय असा प्रश्न पडायला लागलाय. गुन्हेगारीचं शहर अशी पुण्याची ओळख होण्यापूर्वी स्थानिक प्रशासनानं पुणे शहर एकदा गुन्हेगारीपासून साफ करायला हवं, तर आणि तरच पुण्याची सांस्कृतिक शहर म्हणून ओळख टिकून राहू शकते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पुणे शहरात ही गुन्हेगारी का वाढत असावी? तुमच्या मते या वाढत्या गुन्हेगारीची आणि गुन्हेगारांचं पुणे हे आश्रयस्थान बनण्याची कारण काय? पुणे हे गुन्हेगारांचं आश्रयस्थान बनू नये म्हणून स्थानिक प्रशासनानं काय उपाय करायला हवेत? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.